प्रभू येशूमध्ये पुन्हा एक वार तुम्हा सर्वांना या सकाळच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या सकाळी जे आपण वचन निवडलेलं आहे ते वचन स्तोत्रसंहिता, बायबलमधून स्तोत्रसंहिता याचा 119 अध्याय 105 वचन जे सर्वांना चांगल्या प्रकारे माहीत आहे. ते वचन असं म्हणतं, तुझे वचन माझ्या पावलाकरिता दिव्यासारखे व माझ्या मार्गावर प्रकाशासारखे आहे. प्रियजनांनो, या सुंदरशा वचनानं आज आपण आजचा जो विचार आहे तो या ठिकाणी आपण पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. एलेन जी व्हाईट यांचा आजच्या दिवसासाठी बायबल संबंधी विचार असा आहे की लोकांनी बायबलचा अभ्यास केवळ माहितीचा स्रोत म्हणून नव्हे, तर आपल्या वैयक्तिक परिवर्तन आणि आध्यात्मिक वाढीसाठी मार्गदर्शक म्हणून केला पाहिजे. ते आपल्याला म्हणजे एलेन व्हाईट आपल्याला रोज देवाच्या वचनाचा शोध घेण्यासाठी परिश्रम करण्यास प्रोत्साहित करतात, कारण देवाचे वचन हे ज्ञानाचा स्रोत आणि एखाद्याच्या मार्गासाठी म्हणजे आमच्या मार्गासाठी दिवा म्हणून आपणास दिलेला आहे. या सर्वांच्या शिवाय विश्वासकांनी केवळ मानवी मतावर किंवा प्रयत्नावर अवलंबून राहण्याऐवजी देवाच्या सामर्थ्यावर आणि मार्गदर्शनावर विश्वास ठेवण्याची गरज यावर मिसेस एलेन व्हाईट यांनी नेहमी प्रकाश टाकलेला आहे. बायबलचा अभ्यास आणि मनन चिंतन का करावं? एलेन जी व्हाईट यांनी बायबलचा सातत्यपूर्ण आणि परिश्रमपूर्वक अभ्यास करण्यास विश्वासकांना प्रोत्साहन दिले आहे, कारण बायबल वचने ही अमूल्य अशी आहेत. त्यांचा शोध, या बायबल वचनांचा शोध एखाद्या लपलेल्या दडलेल्या खजिन्याप्रमाणे घेण्यास आपल्याला त्या सांगत आहे. सिस्टर व्हाईट यांनी यावर भर दिला आहे की बायबलमधील शाश्वत जीवनाचे शब्द किंवा सार्वकालिक जीवनाचे शब्द ही त्यामध्ये लिहिलेले आहेत. बायबलच्या अभ्यासाद्वारे, प्रार्थनेद्वारे नवीन अंतर्दृष्टी आणि मौल्यवान प्रकाश विश्वासकांना मिळू शकतो, हे एलेन व्हाईट यांचं लिखाण आहे. सिस्टर व्हाईट यांनी आपल्या लिखाणाद्वारे विश्वासणाऱ्यांना शास्त्रवचनामधून दररोज शिकण्याची सवय लावण्यास आणि त्यातील सत्य समजून घेण्याचा सतत आणि सतत प्रयत्न करण्यास प्रोत्साहित केले आहे. देवाच्या मार्गदर्शनावर याद्वारे विश्वास ठेवला जातो. आजच्या दिवसासाठी बायबलमधील विचार हा मानवी मतांपेक्षा देवाच्या सामर्थ्यावर आणि मार्गदर्शनावर विश्वास ठेवण्याचे महत्त्व अधोरेखित करतो.
एलेन जी व्हाईट म्हणतात की मानवी मतांनी आपल्या स्वतःला मार्गदर्शन केले तर आपण सुरक्षित राहू शकत नाही, परंतु परमेश्वर असे म्हणतो, असे जर आम्ही स्वतःला मार्गदर्शन केले तर आपण सुरक्षित राहू शकतो आणि सुरक्षित असतो. म्हणजे कधीच आम्ही मानवी मार्गदर्शनावर विसंबून न राहता, जसं येशू ख्रिस्त म्हणला परमेश्वर असं म्हणतो सैतानाशी लढताना, त्याच पद्धतीनं त्याच्या विश्वासकाने सुद्धा स्वतःला मार्गदर्शन देण्यासाठी परमेश्वर असं म्हणतो अशा प्रकारे सदैव स्वतःला मार्गदर्शन केलं पाहिजे, ज्यामुळे आम्ही सुरक्षित राहू शकतो. मिसेस एलेन व्हाईट यांनी यावर भर दिलेला आहे की देव हा मानवाचा मार्गदर्शक आणि सल्लागार आहे आणि त्याचे वचन हा आपला मार्ग प्रकाशित करणारा एक दिवा असा आहे. बायबलचा अभ्यास करण्याचे आणि देवाच्या मार्गदर्शनावर विश्वास ठेवण्याचा उद्देश म्हणजे वैयक्तिक रूपांतर आणि ख्रिस्ताच्या प्रतिरूपात आपली वाढ होण्याचा उत्तम मार्ग म्हणजेच बायबल स्टडी आणि मनन चिंतन करणं. एलेन जी व्हाईट यांनी विश्वासणाऱ्यांना चारित्र्यात रूपांतरित होण्यास आणि विश्वासकांनी ख्रिस्त येशूमध्ये त्याच्या पूर्ण उंचीपर्यंत वाढण्यास प्रोत्साहित केलेले आपल्याला पाहायला मिळते. एलेन व्हाईट यांनी स्वतःवर आणि आपल्या स्वार्थावर मात करण्यासाठी आणि ख्रिस्तासारखे प्रेम आणि सहानुभूती जोपासण्याची गरज आपल्याला आहे यावर सतत भर दिलेला आहे. आजच्या दिवसासाठी बायबलमधील विचार देवाच्या कार्यात सक्रिय सहभाग घेण्यास प्रोत्साहित करतो. मग ते सत्य सांगून असू दे, इतरांची सेवा करून असू दे आणि विशेषतः आजच्या विचाराद्वारे ख्रिस्तासारखे चारित्र्य जोपासण्यासाठी उत्साहित किंवा प्रोत्साहित होऊ शकतो. कारण आम्ही देवाचं वचन त्याच्यावर मनन आणि चिंतन करतो, कारण ते आपल्यासाठी दिवा आणि मार्गात प्रकाश असा आहे. मिसेस एलेन व्हाईट यांनी यावर भर दिला आहे की देव अशा प्रामाणिक लोकांची आवश्यकता बाळगतो की जे विवेकी, उबदार मनाचे, दयाळू आणि तत्वांचे खरे असतील. अशा लोकांची देवाला गरज आहे. केवळ आपल्या स्वतःच्या क्षमतेवर अवलंबून राहण्याऐवजी आपल्याद्वारे कार्य करण्यासाठी देवाच्या शक्तीवर विश्वास ठेवण्याची गरज यावर मिसेस एलेन व्हाईट यांनी खूप वेळेस भर दिलेला आहे. सो आजच्या या वचनाने मी तुम्हाला असं विनंती करत आहे किंवा पाचारण करत आहे की कृपा करून देवाच्या वचनावर मनन चिंतन करण्यामध्ये सातत्य ठेवा, कारण ते आपल्या मार्गावर माझ्या पावलाकरता दिव्यासारखे व माझ्या मार्गावर प्रकाशासारखे आहे. देवबाप रोज बायबल वचन वाचण्यास तुम्हाला सहकार्य करो अशी माझी तुम्हा सर्वांच्यासाठी आज सकाळी प्रार्थना आहे. आमेन.